Ecosprin हे औषध हृदयविकार टाळण्यासाठी, येणारा ब्रेन स्ट्रोक टाळण्यासाठी डॉक्टरांकडून दिल्या जाते, पण काही चुकीच्या सवयींमुळे किंवा काही औषधांमुळे त्याचे दुष्परिणाम वाढू शकतात. चाळीस ते पन्नास वर्षा वयाच्या लोकांना बी पी वाढल्यामुळे ही गोळी चालू केल्या जाते. पण या गोळ्या चालू केल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी, कोणत्या गोष्टी टाळायला हव्या हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळेच त्याचे साईड इफेक्ट्स जास्त वाढलेले दिसून येतात. म्हणूनच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की Ecosprin म्हणजे काय, त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत आणि कोणत्या अशा तीन गोष्टी टाळल्या पाहिजे ज्यामुळे तुम्हाला होणारे ब्लिडिंग डिसऑर्डर्स किंवा त्याचा त्रास होणार नाही. या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं हृदय हे सुरक्षित राहील. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. Ecosprin म्हणजे काय? तर Ecosprin हे लो डोस ॲस्पिरिन असते, ज्यामुळे ब्लड क्लॉट्स होण्याचे टळते. ब्लड क्लॉट्स झाल्यामुळे आपल्याला हृदयविकार किंवा ब्रेन स्ट्रोक यासारखे त्रास होण्याची संभावना असते. पण ॲस्पिरिन घेतल्यामुळे रक्त पातळ राहते आणि त्यामुळे हे हा धोका टाळला जातो. ॲस्पिरिनचा मुख्य उद्देश असतो रक्त पातळ करणे किंवा त्या अवस्थेत ठेवणे. Ecosprin किंवा ॲस्पिरिनचे साईड इफेक्ट्स काय आहेत? जळजळ होणे, मळमळ होणे, कधीकधी चक्कर येणे, ब्लिडिंग टेंडन्सी वाढणे, ॲसिडिटी वाढणे किंवा पोटात अल्सर होण्याचे प्रमाणसुद्धा यामध्ये बघितले जाते. त्यामुळे आपण यामध्ये काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे? सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण टाळली पाहिजे ती म्हणजे अल्कोहोल आणि स्मोकिंग. दारू पिणे किंवा स्मोक करणे यामुळे ब्लिडिंग आणि पोटातल्या अल्सरचा धोका हा दुपटीने वाढतो. त्यामुळे जी पण व्यक्ती ॲस्पिरिनवर आहे त्यांनी या गोष्टी नक्कीच टाळाव्यात. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी टाळली पाहिजे ती म्हणजे पेनकिलर्स घेणे. डायक्लोफिनॅक, आयबुप्रोफेन किंवा नॅप्रोक्झेन, एन एस I DS यासारखे पेनकिलर्स हे थोडं जरी कुठेही दुखायला लागलं की आपण लगेच घेतो. या गोळ्यांचे साईड इफेक्ट्स जाणून न घेता या गोळ्या बरेच जणांच्या घरी पडून राहतात आणि त्यामुळे थोडं जरी डोकं दुखलं, हातपाय दुखले तर ही गोळी लगेच घेतल्या जाते. पण ज्यांना ॲस्पिरिन किंवा Ecosprin चालू आहे त्यांना यामुळे ब्लिडिंग टेंडन्सी ही जास्त वाढू शकते. ब्लिडिंग टेंडन्सी वाढली म्हणजे काय, तर अशा वेळेस नाकातून वारंवार रक्त येऊ शकतं, डोळ्यामध्ये रक्त येऊ शकतं, डोळ्यांची आग होऊ शकते, पोटामध्ये आग होऊ शकते, पोटामध्ये अल्सर्सचं प्रमाण वाढू शकतं, पोटामध्ये हिमोरेजेस होऊ शकतात, त्याचबरोबर पाईल्समध्ये जास्त ब्लिडिंग होण्याची शक्यता असते. मध्ये ब्लिडिंग टेंडन्सी वाढलेली असताना मेन्सेस हे खूप जास्त दिवसांपर्यंत राहतात, त्याबरोबर ब्लिडिंगसुद्धा जास्त होते किंवा पाळी ही महिन्यातून दोन किंवा तीन वेळेस येऊ लागते. म्हणूनच कोणतेही पेनकिलर घेण्याआधी त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत हे जाणून घ्यायला पाहिजे, नाहीतर आपण एक त्रास कमी करण्यासाठी दुसरा दुपटीने त्रास वाढवतो. महत्त्वाची गोष्ट जी टाळली पाहिजे ती म्हणजे उष्णता वाढवणारे आहार विहार करणे. ज्यांना पण ॲस्पिरिन चालू आहे त्यांनी उन्हात जाणे टाळावे, गरमीजवळ काम करणे टाळावे, त्याचबरोबर भट्टीजवळ काम करणे टाळावे. ऑक्टोबर हीट यामध्ये उष्णता ही खूप जास्त वाढलेली असते, त्यामुळे अशा वातावरणात सुद्धा दुपारी फिरणे टाळावे.
आहाराबद्दल विचार करत असताना शेवग्यासारखी भाजी, दही, आंबवलेले पदार्थ, बाहेरचे तिखट मसाल्याचे पदार्थ, मीठ जास्त असलेले पदार्थ ही सर्व पदार्थ विदाह उत्पन्न करणारे म्हणजे शरीरात दाह उत्पन्न करणारे, आग उत्पन्न करणारे, त्याचबरोबर ब्लिडिंग टेंडन्सी वाढवणारे पदार्थ आहेत. त्यामुळे ज्यांना पण Ecosprin चालू आहे त्यांनी ही सर्व पदार्थ टाळली पाहिजे. बऱ्याच वेळा उष्णता वाढलेली असताना सुरुवातीचे लक्षण म्हणून हातापायाची आग किंवा डोळ्यांची आग, डोकेदुखी असा त्रास होऊ शकतो. अशा वेळेस लगेच आराम पडावा त्यासाठी तुम्ही कोहळ्याचा ज्यूस हा तीन ते चार दिवस रोज एक एक ग्लास घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या शरीरातली उष्णता ही नियंत्रणात येईल. ॲस्पिरिन ही गोळी हृदयविकारांपासून वाचवते, स्ट्रोकपासून वाचवते, जीवन वाचवते.
पण आपल्या काही
चुकीच्या सवयींमुळे हा धोका जास्त वाढलेला दिसून येतो. त्यामुळे जे पण Ecosprin घेतात असे व्यक्ती जर तुमच्या ओळखीचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.